आपल्याला माहिती आहे, मध्ये उक्रेनचे फॉरेन मिनिस्टर आले होते, त्यातला एक सदस्य उक्रेन हा देश देखील होता. त्यांना आम्ही मुंबईतच प्रेझेंटेशन केलं आणि त्यांनी तिथेच सांगितलं की आम्ही भारताच्या बाजूने मतदान करू. आणि आपले जे तिथले परमनंट मेंबर जे आहेत शर्माजी, त्यांनी फार महत्त्वाची भूमिका याच्यामध्ये निभावली. काल ते आणि आपले अप्पर मुख्य सचिव जे आहेत खारगे, हे दोघं त्या ठिकाणी उपस्थित होते आणि वीसही देशाने आपल्या बाजूने मतदान केलं आणि एकमताने छत्रपती शिवरायांचे हे किल्ले हे जागतिक वारसा केंद्र आहेत अशा प्रकारे घोषित केलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.